श्री स्वामी समर्थ. समर्थ क्रिएशनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज समर्थची तब्येत नाही ठीक. समर्थला रात्रीपासून ताप येतोय खूप. त्याला आता हॉस्पिटलमध्ये घेऊन जायचं आहे. आणि स्वामी उठला लवकरच, रडतोय रडतो पिल्लू. आणि आई पण आलेली आहेच गावावरून, सकाळी आलेले. आणि समर्थ आहे आजारी. मग स्वामीला आता आईकडे ठेवणार आणि आम्ही जाणार हॉस्पिटलला, है ना पिल्लू? आता आम्ही हॉस्पिटलमध्ये आलेलो आहोत. अजून अर्धा तास तर लागणार आहे, कारण थोडे पुढं 4-5 पेशंट आहेत.
अरे मस्त मस्त. ऑक्टोपस, ऑक्टोपस पण आहे. ओहो, क्या बात आहे, मस्त आहे रे. बसा, थांबा, बसून बसून.
स्वामी रडत होता मम्मा नाही म्हणून. मम्मा गेलेली आता डॉक्टरकडे घेऊन. काय का हां, केवढे औषध दिले दादाला. समजलं आमच्या खोकला लागलाय. आम्ही समर्थला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलो. तिथं एक मॅडम होत्या, डायटिशियन डॉक्टर प्रियंका म्हणून, डायटिशियन प्रियंका म्हणून. त्यांनी समर्थला दिलेलं आहे चार्ट म्हणून सकाळी, दुपारी, संध्याकाळी जेवण काय करायचं, नाश्ता कोणता खायचा ते. ब्रेकफास्टमध्ये पोहे, उपमा, शिरा, शेवया, थालीपीठ, पराठा. आणि सकाळी मॉर्निंगला काय एक ग्लास पाणी, गरम पाणी, ड्रायफ्रूट सांगितले, बदाम, अक्रोड, मनुके, फळं आहेत, नारळ पाणी, लिंबू, या भाजी चपाती आहे. आणि इव्हनिंगला द्यायचं सांगितलं लाडू, चिक्की, मुरमुरा, मखाना, फुटाणे, शेंगदाणे, दूध, फळ, हे सगळं त्यांनी सांगितलं आहे आम्हाला. आणि परत त्यांनी सोमवारी बोलवलं आहे आम्हाला. माझा हाईट आणि वेट ते थांब दाखवते. आणि हाईट वाढते, बाळाचं वेट पण वाढतं आणि इम्युनिटी पण वाढते, वेट गेन होतं, इम्युनिटी वाढते आणि ब्रेन डेव्हलपमेंटसाठी दिले. आणि ही त्यांनी मला पावडर दिले, आप्ता ग्रो, दुधातून सांगितलं टाकला, 200 ml plus 3 scoop. आणि सोमवारी बोलवले. आणि आमचं स्वामी काय करतं इकडे खेळतोय आता. समज झोपलाय, समज पप्पा गेलेत बाहेर आणि स्वामी आताच उठलाय. आजचं जेवण सगळं आईने बनवलेलं आहे आणि मी आज खूप दिवसांत आईच्या हातचं जेवणार आहे. समर्थ पण झोपलाय आणि स्वामी पण झोपलाय. म्हटलं आता जेवण करून घेऊया. कोण आहे स्वामी? कुठं स्वामी? स्वामींना मस्ती करते, झोपत नाहीये. झोपून उठलाय तो पिल्लू आमचा, तो मस्ती करतो. आता मम्माला झोप आली, तर मला झोप आली, मग स्वामी उठला झोपून. तुला झोपायचं नाही, त्याला झोपायचं नाही. हे जो टिकतात ॲपल स्वामीचा, म्हणजे स्वामीचे दात येणार आहेत है ना. खा खा खा.
आई आली तर टेन्शन नाही का, आई सगळं काम करते आमची. आहे म्हणा, आमची आजी सगळं काम करते, मग मला काय काम लावत नाही. मग मज्जा मग मजा आता.